धनत्रयोदशीला केलं जाणारं यमदीपदान नेमकं कसं करावं, ते करण्याची योग्य पद्धत काय, हे भरपूर जणांना माहिती नसतं. यमदीपदान करताना ते भावपूर्ण व्हावं, यमदेवतेची कृपा व्हावी या हेतूने आपल्या सर्वांकडून एक प्रकारे हिंदू धर्माचे आचरण व्हावे यासाठी यमदीपदानाचा विधी आपल्या हिंदू धर्मशास्त्राने सांगितलेला आहे. आणि आपण सर्वांनी येत्या धनत्रयोदशीला म्हणजे यंदा शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी अवश्य करावा. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनत्रयोदशीला केल्या जाणाऱ्या यमदीपदानाची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यमदीपदान कोणत्या वेळेमध्ये करावे, यमदीपदान का केले जाते, तसेच यमदीपदान करण्यासाठी किती दिवे लावायचे, त्यावेळेस कोणता मंत्र म्हणायचा वगैरे सर्व काही तुम्हाला यातून समजेल. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम नमो नारायणाय. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते.
तर बघा, यंदा अर्थात 2025 या वर्षामध्ये धनत्रयोदशी पूजेचा शुभ मुहूर्त शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 7:16 ते रात्री 8:20 पर्यंतचा आहे. धनत्रयोदशीची पूजा नेहमी प्रदोष काळामध्ये करावी असा आपल्या हिंदू धर्मशास्त्राचा नियम आहे. मी तुम्हाला जी शुभ मुहूर्ताची वेळ सांगितली ती सुद्धा प्रदोष काळच आहे. तर दिलेल्या वेळेमध्ये आपण सर्वांनी आपापल्या घरी बुद्धीची देवता श्री गणपतींसह देवांचे वैद्य आणि भगवान श्रीहरी विष्णूंचेच अवतार मानले जाणारे धन्वंतरी देव, त्याचबरोबर धनाची देवी लक्ष्मी आणि देवतांचे खजिनदार यक्षराज कुबेर यांची पूजा अवश्य करावी. तसेच ही पूजा करून झाल्यावर घराबाहेर यमदीपक अवश्य लावावा, जो आपल्या सर्वांना अकाल मृत्यूपासून संरक्षण देतो. रात्री 8:20 नंतर आपण यमदीपदान करू शकतो. बघा, पूजा कोणतीही असो, आपण त्या पूजेची सुरुवात दिवा लावून मग करत असतो. धनत्रयोदशीची पूजासुद्धा आपण एक दिवा लावून मग सुरू करायची असते. एका दिव्यामध्ये आपण दुहेरी वात घालायची, त्याच्यामध्ये एकतर तेल घालायचं किंवा तूप घालायचं. तो दिवा प्रज्वलित करायचा, त्याला हळदी कुंकू फूल अक्षता वाहायच्या, नमस्कार करायचा आणि त्यानंतर आपण त्या पूजेसाठी आचमन करून घ्यायचं असतं. पुढील 3 नावं उच्चारल्यानंतर प्रत्येक नावाच्या शेवटी डाव्या हाताने पळीने पाणी उजव्या हातावर घेऊन ते प्यायचं आहे. पहिल्यांदा पाणी घेतल्यानंतर आपण म्हणायचं ओम केशवाय नमः, त्यानंतर ते पाणी पिऊन घ्यायचं. दुसऱ्यांदा सुद्धा आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम नारायणाय नमः आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. त्याच्यानंतर तिसऱ्यांदा सुद्धा आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, मंत्र म्हणायचा ओम माधवाय नमः आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. त्याच्यानंतर आपला हात स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आणि चौथ्यांदा पुन्हा डाव्या हाताने आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, मंत्र म्हणायचा ओम गोविंदाय नमः आणि ते पाणी आपल्याला खाली ताम्हणामध्ये सोडायचं आहे.
त्यानंतर आपल्याला आपले दोन्ही हात जोडायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे. श्रीमन महागणाधिपतये नमः. गणांचा नायक असलेल्या अशा श्री गणपतीला मी नमस्कार करतो किंवा करते. इष्टदेवताभ्यो नमः म्हणजे माझ्या आराध्य देवतेला मी नमस्कार करतो किंवा करते. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः माझ्या कुलदेवतेला मी नमस्कार करतो किंवा करते. ग्रामदेवताभ्यो नमः मी माझ्या ग्रामदेवतेला देखील नमस्कार करतो किंवा करते. म्हणजे तुम्ही पुरुष असाल तर करतो म्हणायचं आणि स्त्री असाल पूजा करणाऱ्या तर करते म्हणायचं. स्थानदेवताभ्यो नमः येथील स्थानदेवतेला सुद्धा मी नमस्कार करतो किंवा करते. वास्तुदेवताभ्यो नमः म्हणजेच माझ्या वास्तुदेवतेला मी नमस्कार करत आहे किंवा करते आहे. आदित्यादी नवग्रह देवताभ्यो नमः म्हणजे सूर्यादी नवग्रह देवतांना मी नमस्कार करतो किंवा करते. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्व देवांना मी नमस्कार करतो किंवा करते. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः म्हणजे सर्व ब्राह्मणांना अर्थात ब्रह्म जाणणाऱ्यांना मी नमस्कार करतो किंवा करते. आणि सगळ्यात शेवटी म्हणायचं अविघ्नमस्तू म्हणजेच काय, सर्व संकटांचा नाश हो आणि माझ्या पूजेमध्ये कोणतंही संकट न येता निर्विघ्नपणे माझी पूजा पार पडो असं आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर आपण धनत्रयोदशीची संपूर्ण पूजा करून घ्यायची. पूजेचा सगळा व्हिडिओ आपल्या Delhikar Marathi चॅनलवर उपलब्ध आहे. उत्तर पूजेसह तुम्हाला तो व्हिडिओ आपल्या Delhikar Marathi चॅनलवर पाहायला मिळेल, अवश्य बघा. आणि जेव्हा आपली ही पूजा पूर्ण होईल, धनत्रयोदशीची संपूर्ण पूजा आपली पार पडेल, फक्त दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करण्याची तेवढी आपण बाकी ठेवत असतो. तर मग ज्या दिवशी धनत्रयोदशी आहे रात्री आपली ती पूजा पूर्ण होईल आणि त्यानंतर 8:20 संपूर्ण पूजा मांडणीला आपल्याला 13 दिव्यांनी ओवाळून घ्यायचं असतं. कारण धनत्रयोदशी ही अश्विन महिन्यातली त्रयोदशी अर्थात 13वी तिथी असते. त्यात आपण एक कणकेचा दिवा व 12 मातीच्या पणत्या प्रज्वलित करू शकतो आणि या 13 दिव्यांनी मिळून पूजा मांडणीला ओवाळलं तरीही चालतं किंवा 13ही दिवे कणकेचे तयार करून त्यांनी पूजा मांडणीला ओवाळून नंतर हेच दिवे आपण यमदीपदान म्हणून घराबाहेर दक्षिणेकडे त्यांची ज्योत येईल असे ठेवले तरीही चालते. कणकेचा दिवा बनवल्यावर त्यासोबत त्याच पिठाचे 2 लांबट मुटके किंवा ज्यांना धार्मिक भाषेमध्ये बळी असं म्हटलं जातं तर ते सुद्धा आपण बनवायचे आहेत आणि दिव्याच्या दोन्ही साईडला 2 ठेवायचे आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच की कणकेच्या दिव्याच्या साईडने आपण लांबट आकाराचं पिठाचं काहीतरी ठेवलेलं आहे, तर तेच आहेत बळी. त्याच्यानंतर आपण आपल्या उजव्या हातामध्ये अक्षता घ्यायच्या आणि एक संकल्प म्हणायचा आहे.
परमेश्वर आज्ञारूप सकलशास्त्र श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्राप्तीद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थम मम अपमृत्यू विनाशार्थम यमदीपदानम करिष्ये. करिष्ये म्हटल्यावर डाव्या हाताने पळीभर पाणी उजव्या हातावरून खाली सोडायचं आहे. आणि आत्ताच इतक्यात आपण संस्कृतमध्ये जो संकल्प म्हणालो त्याचा मराठीतून अर्थ असा होतो, मला स्वतःला परमेश्वराची आज्ञास्वरूप असलेल्या सर्व शास्त्र श्रुती स्मृती पुराणातील फळ मिळवून परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी मला येणाऱ्या अपमृत्यूचा नाश व्हावा म्हणून मी यमदेवाला हा दीपदान करत आहे. म्हणजेच काय, यमाच्या नावाने मी हा दिवा लावत आहे. आता दिव्याचं दान करणे म्हणजे तो दिवा आपल्याला कुठे कुणाला नेऊन द्यायचा नाहीये. दीपदान याचा अर्थ होतो की ज्या देवी देवतेच्या नावाने तो दिवा आपण बनवतो, तयार करतो, तर तो फक्त प्रज्वलित करायचा आहे आणि एक विशिष्ट मंत्र तो दीपदान करताना म्हणायचा आहे, एवढंच. तर आपण गव्हाचं पीठ घ्यायचं. साधारणतः आपल्याला जर 13 दिवे बनवायचे असतील तर त्या अंदाजाने एका ताटामध्ये तुम्ही पीठ घ्या. आपल्याला फक्त एकच दिवा बनवायचा असेल तर मग एक दिवा आणि 2 मुटके होतील, तर तेवढं आपण गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपण 13 जरी गव्हाच्या पिठाचे दिवे बनवले तरी पण आपल्याला 2 मुटके म्हणजे बळी बनवावेच लागतात, तर त्या अंदाजाने आपण तेवढ्या मापाचं पीठ घ्यायचं. जर आपल्याला असं वाटत असेल की आपण एकच दिवा लावावा आणि बाकी 12 पणत्यांनी आपण सर्व पूजा मांडणीला ओवाळावं, तर तुम्ही एक दिवा आणि 2 मुटके होतील एवढं गव्हाचं पीठ एका ताटामध्ये घ्या. आपण 13 दिवे बनवू किंवा एक दिवे बनवू, दिवे कितीही बनवायचे असले तरी पण आपल्याला त्या गव्हाच्या पिठामध्ये मीठ अजिबात टाकायचं नाहीये. पीठ आपल्याला अळणीच ठेवायचं आहे आणि या पिठामध्ये आपल्याला फक्त किंचितशी हळद आणि कोणी कोणी टाकला तर गूळसुद्धा टाकतं, मग ते तुम्ही ठरवा तुम्हाला फक्त गव्हाचं पीठ आणि हळदच त्यामध्ये टाकायची आहे की गूळसुद्धा टाकायचा आहे. तर मग ती कणिक आपल्याला पाण्याने मळून घ्यायची आहे. जसं आपण पोळीसाठी पीठ मळतो ना, तर तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त हळद टाकल्यामुळे या पिठाला पिवळसर रंग प्राप्त होईल. आणि मग आपण हा दिवा तयार करून घ्यायचा. व्हिडिओमध्ये पाहू शकता कसा बनवायचा आहे किंवा त्याच्या शेजारचे दोन्ही बाजूला ठेवण्याचे मुटके कसे बनवायचे आहेत, बळी कसे बनवायचे आहेत तेही तुम्ही पाहून घ्या. आणि या दिव्यामध्ये आपण एकतर मोहरीचं तेल घालू शकतो किंवा तिळाचं तेल घातलं तरीही चालेल. अगदीच यापैकी कोणतंही तेल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याच्यामध्ये आपण स्वयंपाकासाठी जे गोडे तेल वापरतो, रिफाईंड ऑइल, तर ते तेल आपण याच्यामध्ये घातलं तरीही चालेल. मग ते सोयाबीनचं असो, शेंगदाण्याचं असो किंवा सूर्यफुलाचं असो किंवा अजून कोणतं जे तेल तुम्ही स्वयंपाकासाठी वापरत असाल ते आपण या दिव्यामध्ये ओतायचं आहे. एकेरी वात या दिव्यामध्ये घातली जाते आणि मग हा दिवा आपण प्रज्वलित करायचा असतो. तर हा दिवा प्रज्वलित करून घेतल्यावर आपल्याला गंध, फूल आणि हळदी कुंकू त्याला वाहायचा आहे. बरेच जण या दिव्याला आपल्या ज्या धनत्रयोदशी किंवा लक्ष्मीपूजन करताना ज्या तांदळाच्या म्हणजे साळीच्या लाह्या वापरल्या जातात तर त्याही अर्पण करतात. त्याचबरोबर आपल्या ज्या अक्षता असतात त्या देखील अर्पण करतात, बत्तासे अर्पण करतात. तर आमच्याकडे सुद्धा ती पद्धत आहे. आम्ही सुद्धा दिव्याला साळीच्या लाह्या, बत्तासे आणि दिव्याखाली ठेवण्यासाठी काहीतरी आसन असावं तर अक्षता आम्ही त्या दिव्याखाली ठेवत असतो. पण जोपर्यंत आपण तो दिवा दक्षिण दिशेला तोंड करून ठेवत नाही तोपर्यंत आम्ही ते दिवे किंवा तो एक दिवा ताटामध्ये ठेवत असतो. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दोन्ही प्रकार दाखवलेले आहे. 13 दिवेसुद्धा दाखवलेले आहेत आणि एक दिवासुद्धा दाखवलेला आहे. तर दिवा प्रज्वलित करून घेतल्यावर मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे दिव्याला त्याचबरोबर त्या दोन्ही साईडच्या बळींना देखील आपण हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे आणि फूल अक्षता देखील वाहायच्या आहे. आणि जेव्हा आपण या दिव्याला हळदी कुंकू फूल अक्षता वाहत असतो तेव्हा म्हणायचं श्री दीपदेवताभ्यो नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी, श्री दीपदेवताभ्यो नमः पुष्पम समर्पयामी, श्री दीपदेवताभ्यो नमः हरिद्राम समर्पयामी, श्री दीपदेवताभ्यो नमः कुमकुमम समर्पयामी. म्हणजे आपण या दिव्याला ज्याही गोष्टी अर्पण केलेल्या आहेत त्या एक प्रकारे आपण सांगायच्या आहेत की हे यमदीपा, मी तुला गंध म्हणून चंदन लावलेला आहे, गंध म्हणून हळदी कुंकू लावलेला आहे, त्याचबरोबर पुष्प म्हणून अमुक अमुक म्हणजे तुम्ही जेही फूल वाहिलेलं असेल त्या फुलाचं नाव घ्या आणि तेही मी तुला अर्पण केलेलं आहे, या पद्धतीने सांगायचं असतं. यानंतर तो दिवा आपण दक्षिण दिशेला तोंड करून घेऊन उभं राहायचं आहे. हात जोडून एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र केवळ धनत्रयोदशीच्या दिवशीच म्हटला जातो. मृत्युना पाशदंडाभ्यां कालेन श्यामया सह त्रयोदशाम दीपदानात सूर्यजहा प्रियताम मम. तर याचा अर्थ असा होतो, त्रयोदशीच्या या दीपदानाने पाश आणि दंड धारण करणारा काळाचा अधिष्ठाता आणि श्यामला देवीसह असलेला सूर्यपुत्र यमदेव माझ्यावर प्रसन्न होऊ दे. आमच्या कुटुंबावर कोणत्याही प्रकारे अपमृत्यूचं भय येऊ नये अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतर आपण काय करायचं, खाली थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं, म्हणजे असं भुरभुरायचं किंवा मग तांदूळ ठेवायचे आणि या तांदळावर आपण तो दिवा ठेवून द्यायचा आहे. दिव्याच्या आसपास आपण त्या लाह्या, बत्तासे, त्याचबरोबर अक्षता, गंध, फूल जे काही आपण दिव्याबरोबर घेतलेलं होतं ते सगळं ठेवून द्यायचं आहे. दिव्याची जी ज्योत आहे ती दक्षिण दिशेला आली पाहिजे, या पद्धतीने आपण तो दिवा दक्षिण दिशेला ठेवून द्यायचा आहे. 13 दिवे जरी घेतले तरी तुम्ही ते
बाहेर तुळशी वृंदावन जिथे असतं ना तिथे स्वस्तिकच्या आकारात किंवा तुम्हाला सुचणाऱ्या कलाकृतीच्या आकारात तुम्ही ते ठेवा. बाहेर ठेवताना फक्त त्या दिव्यांची जी ज्योत आहे म्हणजे वातीची दिशा आहे ती दक्षिण दिशेला आली पाहिजे याची काळजी घ्या. आणि हे दिवे थोड्या वेळात शांत होऊन जातात, त्यांच्यातलं तेल संपलं की ते शांत होऊन जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघितलं तर बऱ्याच वेळा या दिव्यांना मुंग्या लागलेल्या असतात आणि त्यांनी त्याच्यातलं बरंचसं पीठ बाहेर काढलेलं असतं. म्हणजे पिठाचे असे बारीक बारीक कण, जसं आपण पीठ चाळतो ना चाळणीवर तेव्हा कसा कोंडा दिसतो वरती, तर त्या पद्धतीने आपल्याला ते पीठ दिसत असतं. मग आपण काय करायचं, ते सगळे दिवे जमा करून घ्यायचे आणि जिथे पक्षी वगैरे येतात किंवा कुत्रे वगैरे जमतात तिथे आपण ते दिवे ठेवून यायचे असतात. शक्यतो यमदीपदान केलेले दिवे हे कावळ्या कुत्र्यांनी खावे, मुंग्यांनी खावे असाच नियम आहे. आणि तेलकटाजवळ मुंग्या आल्याशिवाय राहत नाही. तसंही दिवाळी म्हटली की गोडधोड पदार्थ घरामध्ये बनवलेले असतात, त्यानिमित्ताने मुंग्या या फिरकत असतातच. पण मग हे दिवे आपण बाहेर लावतो तर तेलकटामुळे मुंग्या येतात आणि ते पीठ थोडंफार त्यांनी खाल्लेलं असतं. तर मग अजून बाहेर जिथे कुठे मोकळ्या जागेत मुंग्या निघतात अशा ठिकाणी किंवा जिथे कावळे कुत्रे येऊ शकतात, पक्षी येऊ शकतात अशा ठिकाणी आपण ते दिवे ठेवून द्यायचे, नंतर ते खाऊन घेतील. आणि पर्याय नसेलच तर आपण एका पेपरमध्ये ते दिवे पॅक करायचे, म्हणजे असे पेपरमध्ये गुंडाळून घ्यायचे आणि कचऱ्यामध्ये टाकून दिले तरीही चालेल. कारण हे जे दिवे असतात म्हणजे त्यांचं जे पीठ आहे ते आपण गाईला वगैरे सुद्धा खाऊ घालू शकत नाही. तर अशा पद्धतीने हे यमदीपदान करा. तुम्हाला यमदीपदानाच्या बाबतीत अजून काही प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये विचारा. याच प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. जय माता दी.